नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र अर्जुन आता पूर्ण आजीला आठवण करून देतो की एका सुनेला वेगळे नियम आणि दुसऱ्या सुनेला वेगळे नियम, आणि तेव्हा मात्र आता किती चुकतं आहे हे तुमचं तुम्हीच बघा. त्यानंतर मात्र आता पूर्ण आजीला आणि कल्पनाला त्यांची चूक लक्षात येत असते, परंतु ती मात्र त्यांना कबूल करायची नसते. त्यानंतर आता तुम्ही माझ्या बायकोनी पहिल्या दिवशी सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवला होता, त्या अन्नाला हात लावला नाही आणि आता मी अन्नाला हात लावायचं का हिने बनवला म्हणून मला नाही खायचं, असं म्हणून तो त्याच्या बायकोला रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. परंतु आता पूर्ण आजी त्याला अडवते आणि ती म्हणते की इथे बसून नाश्ता सगळा संपवायचा. त्यानंतर आता कल्पनासुद्धा त्याला तेच सांगू लागते. इकडे मात्र आता त्या दोघांना सगळ्यांसोबत डायनिंग टेबलवर पुन्हा एकदा जेवायला मिळतं, त्यामुळे त्याचा आनंद त्यांना असतो. इकडे मात्र अर्जुन जेव्हा तो उपमा खातो तेव्हा आणि त्यानंतर सायलीसुद्धा खाते तेव्हा त्यांच्या लगेच लक्षात येतं की उपमा किती भयानक झालेला आहे. त्यामुळे अर्जुन म्हणतो की मला आत्ता कळलं आहे यांनी हा उपमा आपल्याला का खायला लावला आहे. हा उपमा यांना जास्ती खायला नको ना, एवढा टेस्टलेस म्हणून यांनी आपल्याला खायला लावला आहे, म्हणजे यांना कमी खायला लागेल आणि ही शिक्षा यांनी आपल्याला दिली. आपण एक काम करू, हा उपमा जाऊन जेलमध्ये जे कैदी असतात ना त्यांना खाऊ घालू, म्हणजे त्यांना तरी जरा मोठी शिक्षा मिळेल. आणि हे ऐकून मात्र आता प्रियाला खूपच राग येत असतो. दुसरीकडे आता कल्पना म्हणते, अर्जुन तोंडातून एकही शब्द काढायचा नाही आणि गपचूप हा उपमा संपवायचा. आता मात्र अर्जुन प्लेटला नमस्कार करतो आणि इतका घाईघाई घाईघाई फास्ट तोंडातनं एकही शब्द न काढता श्वासही न घेता मध्ये नुसता उपमा कोंबत असतो आणि ढसाढस पाणीसुद्धा पित असतो. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो संपला एकदाचा आणि आता परत कधी आम्हाला असलं खायला देऊ नका. त्यानंतर पुढे ती म्हणते की झालं ना तुमचं खाऊन? तर तेवढ्यात तो म्हणतो हो तुम्हाला जात नाहीये ना, तर म्हणते तुमचं झालं आहे ना खाऊन, तुम्ही जा रूममध्ये, मी येते माझी मी. आणि इतक्यात मात्र आता अर्जुन जाताना म्हणतो तुला जर बनवायचंच असेल ना चांगलं तर तुझ्या मोठ्या जावेकडनं शिक, कारण कसं आहे स्वयंपाक करताना आपल्या मनामध्ये जे विचार असतात ना तेच स्वयंपाकामध्ये उतरतात आणि तुझे विचार म्हणजे एकदम भारीच असतात नाही का, त्यामुळे तू तुझ्या जावेकडनं शिक. इतक्यात मात्र अर्जुन तिथून निघून जातो आणि पुन्हा एकदा प्रियाचा अपमान करतो. तेव्हा अश्विन म्हणतो हे बघ, खरं सांगायचं तर तन्वी, उपमा आज बरा झालेला आहे, पण हरकत नाही, तू पुन्हा चांगला प्रयत्न कर. आणि हे ऐकून मात्र आता प्रियाला राग येत असतो. वरती सायली पण आल्यावर आता सायली सुद्धा म्हणू लागते की खरंच त्यानिमित्ताने आपल्याला एकत्र त्यांच्यासोबत नाश्ता करायला भेटला. तर तेव्हा अर्जुन म्हणतो काय झालं तरी तुम्ही प्रत्येक गोष्टीत चांगलं शोधत असतात. इकडे मात्र आता मधुभाऊंना सायली भेटायला जाते तेव्हा ती पुराव्याबद्दल बोलत असते. तेवढ्यात तिला जाणवतं बाहेर कोणीतरी आहे म्हणून ती बघायला जाते. तोपर्यंत मात्र प्रिया तिथून पळून गेलेली असते आणि आता लगेचच सायली दरवाजा बंद करते आणि त्यानंतर मात्र मधुभाऊ आणि सायली तिच्याच विषयावर बोलत असतात की अशी कशी निघाली ही, मी दोघींवर सगळ्यांवर सारखे संस्कार केले पण कशी काय ही निघाली. तेव्हा सायली म्हणते माहीत नाही, पण रविराज सरांनी पण हिची पूर्ण चौकशी करून डी एन ए टेस्ट वगैरे करून हिला आपलंसं केलं होतं, तोपर्यंत विश्वास ठेवला नव्हता, तरीसुद्धा मधुभाऊंना शंका येते, पण ती म्हणते जाऊ दे आपण कशाला बोलायचं हिच्या विषयावर.
दुसरीकडे मात्र नागराज आणि महिपत जेवत असतात तेव्हा मात्र आता त्याला त्याच्या लेकीची आठवण येते. म्हणते, नागराज शेठ तुम्ही काय पण म्हणा, पण आपण इथं जेवतो आहे पोटभर, माझ्या लेकीला तिथं खायला तरी मिळत असेल का? आणि असं म्हणून तोला फारच वाईट वाटतं आणि तो म्हणतो की काय झालं तरी माझी लेक सुटायला हवी हो, मला आता हे सहन होत नाही. आणि तेवढ्यात मात्र ते दोघं उठून साईडला जातात आणि त्यांची तिथे साफसफाई करणारी बाई सगळं आवरत असते. तेवढ्यात तिथे एक चिठ्ठी तिला सापडते आणि याच्यात काय लिहिलं आहे काय समजत नाही. साहेबांना देते, महत्त्वाचं असेल, परंतु साहेब पण निघून गेले असं म्हणून ती फायलीमध्ये ठेवते आणि ती मधुभाऊंकडनं लिहून घेतलेली जबाबाची चिठ्ठी असते आणि ती मात्र ती फाईलमध्ये ठेवून देते. दुसरीकडे मात्र आता रात्र झालेली असते, सगळ्यांची जेवणही झालेली असतात. इकडे अश्विन अजून आलेला नसतो, म्हणून आता प्रिया त्याची वाट बघत असते. तेवढ्यात आता दोघी जणी तिला सांगतात, अगं तू आता कश किती वेळ थांबणार आणि कशाला त्याची वाट बघते आहे, तू जेवून घे. परंतु ती ऐकत नाही आणि त्यानंतर आता त्या दोघीही तिथून निघून जातात आणि प्रिया मात्र वाट बघत बसते आणि मनाशी म्हणते, खरं तर चांगली सून आणि चांगली बायको बनणं एकदम बोरिंग काम आहे, पण हरकत नाही, आता करावं तर लागणार आहे, प्रॉपर्टी पाहिजे म्हटल्यावर. आणि तिथेच बसून राहते. आणि हे बघून मात्र सायली चिडूनच रूममध्ये निघून जाते आणि रूममध्ये गेल्यावर घडलेला सगळा प्रकार ते अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, याचा अर्थ आता ती तिथेच बसलेली आहे आणि आपण बाहेर जाऊ शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, हो ना, आणि मी जर तिला सांगितलं ना तर तिला जायचं असेल ना तरी ती मुद्दामून तिथेच बसून राहील. तर तेव्हा आता तो म्हणतो, नाही हे तुम्हीच करू शकता, पण तुम्ही काहीतरी करायलाच हवं. तेव्हा सायली म्हणते, हो बरोबर आहे, आता बघा मी तिला कशी रूममध्ये हाकलते, पण तुम्ही एक काम करा. तर तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो, हो चालेल, पण तुम्ही नक्की करणार काय? तेव्हा ती म्हणते, तुम्ही बघा हो मी काय करते, पण तुम्ही बाहेर पडताना आपल्या रूमला कुलूप लावा, कारण मला पूर्ण खात्री आहे आपण इथून गेल्यावरती आपल्या रूममध्ये नक्कीच येऊ शकते. तर त्यामुळे आता अर्जुन म्हणतो, करेक्ट आहे, मी आपल्या रूमला लॉक लावतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि सायली मात्र पुन्हा त्या बुटीकमध्ये गेलेले असतात आणि तेव्हा मात्र रजिस्टरमध्ये त्यांना हवा तो पुरावा सापडतो आणि इतक्यात मात्र कोणीतरी येण्याची त्यांना चाहूल लागते आणि ते दोघंही प्रचंड घाबरतात आणि समोरनं मात्र आता त्यांच्यासमोर उभी असलेली व्यक्तीला बघून मात्र त्यांना आता आश्चर्य.